नमस्कार मित्रांनो, मी इंस्टाग्रामला रील्स बनवत असतो आणि त्या तुम्ही स्वतःहून शेवटपर्यंत पाहत असता असं काहीतरी मी प्रत्येक वेळेस देत असतो. पण आज या व्हिडिओला माझी विनंती आहे का मी स्वतः तुम्हाला म्हणतोय, माझ्यासाठी दोन तीन मिनिटं द्या आणि एवढी रील फक्त शेवटपर्यंत पहा. आमच्या गावात राहुल मंजुनाथ उचळे नावाचा एक मुलगा होता, जो माझ्या गावकीतला, माझ्या भावकीतला होता, ज्याला एका गेमचा नाद लागला एव्हिएटर नावाच्या, आणि त्याने त्याच्या आयुष्याचा शेवट फाशी घेऊन केला. एवढले एवढले दोन बारकाले पोर आहेत, एक पहिलीला आहे, एक बालवाडीला आहे, एवढले बारकाले पोर आहेत. आणि याला कारणीभूत कोण आहे माहिती आहे? आपण घडवलेले रील स्टार. दहा हजारांनी जरी दुकानदाराचं प्रमोशन केलं तरी परवडते, पण लालची पोटी आणि गळ्यात सोन्याच्या चैनी, मोठाल्या कार, कपड्याचे दुकानं टाकायचे तुम्हाला, ह्या असे पोटी तुम्ही प्रमोशन करता गेमिंगचा. आणि त्याच्यामुळे आज माझ्या घरातला माणूस गेलाय म्हणून मी बोलतोय, तुम्हाला बोलण्याची माझी इच्छा नव्हती. हा तो त्याच्या कर्माने मिळाला, पण त्याला खेळायला प्रोत्साहन तर आपण दिलं ना. आपण गेलो दुकानात, कपडे नाही घेतले तरी कपडे घेतले, चैनी नाही घेतल्या तरी चैनी घेतल्या. बघा आम्ही असं असं घेतले, तुम्हाला घ्यायचं असेल तर तुम्ही हे खेळा. प्रत्येकाला नॉलेज नाही हो तुमच्या एवढं. तो बिचारा खेळला, त्यात गुंतला आणि पैसे काढायच्या अनुषंगाने त्याने आयुष्यातलं सगळं घातलं आणि शेवटी त्याने त्याचं आयुष्य सुद्धा संपवलं. आपली लायकी फक्त वीस पंचवीस हजारांनी कामाला जायची होती कंपनीत, पण लोकांनी आपल्याला इथपर्यंत आणून ठेवलंय की आपण एक दीड लाख रुपये लिगली प्रमोशन करून दुकानदाराचे प्रमोशन कमवून पैसे कमवू शकतो. पण तरी तुम्हाला लय मोठं व्हायचंय, कारण तुम्हाला असं दाखवायचंय आमच्यापेक्षा या जगात कुणीच मोठं नाही, आम्ही लय भारी, आम्ही चैनी बिनी. अरे तुम्ही भिकारी आहेत. आणि खेळणाऱ्यालाही सांगतो, आपण पैसा घालीत असतो मित्रांनो, आणि तो काढायच्या नादात आपला जास्त पैसा जात असतो आणि आयुष्यातलं सगळं जात असतं. जीवापेक्षा अप्रूप काहीच नाही या जगात. मी दहा पाच हजारांनी कोणत्या दुकानदाराचं प्रमोशन करून जगन नाही जगता आलं, मी माझ्या कंपनीत कामाला जाईन भाऊ, पण असला धंदा करणार नाही. तुमचे मोठमोठाले दुकान मी गेमिंगचे प्रमोशन करता, लाज वाटत नाही तुम्हाला? एवढा पैसा तुमच्याकडे, एवढे मोठमोठाले तुमचे दुकान आणि तुम्ही हे गेमिंगचं प्रमोशन करता. झालेल्या गोष्टीला पूर्णविराम द्या असं मला म्हणायचंय. आज मी खाली व्हिडिओ दाखवतो, त्या पोरीला कोणीच नाही राहिलं, एकटी पडली बिचारी सगळ्यांना, सगळ्यांमध्ये. आणि माझ्या जनतेला, माझा व्हिडिओ पाहणाऱ्याला, माझ्या फॉलोअर्स लोकांना विनंती, आपण आतापर्यंत लय लोकांचं चांगलं केलं मित्रांनो, तो त्याच्या कर्माने गेला, पण त्या बिचारीला आज आपण सपोर्ट करू. जर दहा पाच पंधरा वीस शंभर रुपये जर कोणाची द्यायची इच्छा असेल तर मी खाली स्कॅनर टाकतो, त्या स्कॅनरवर पैसे मारा. माझी एक आतूनच मनापासून इच्छा आहे, तुम्ही द्यावा, माझं पब्लिक हाय देणार मला माहिती आहे, आपल्याला फक्त तिला आधार द्यायचा आहे. जाऊ दे, तो त्याच्या कर्माने गेला, पण आपल्याला आपले कर्म दाखवायचे, देव आपल्याला बघतोय आणि शंभर टक्के आपल्या आयुष्यात शंभर टक्के चांगलंच होईल. मित्रांनो खाली स्कॅनर टाकतोय, त्या दोन पोरांच्या तोंडाकडे बघून काही ना काही फुल ना फुलाची पाकळी मदत करा. आणि आज मी लय बोललो, सॉरी, आज मी लय तळमळीनं आणि अंतकरणातनं बोललोय, पण जे बोललोय ते आजही खरे आणि कधी खरे. झालेल्या गोष्टीला पूर्णविराम द्या, आपल्यामुळे कोणाच तरी जीव जायला नको. धन्यवाद.